काम करण्याची जिद्द असेल तर कुठलंही काम अशक्य नाही. सत्ता असो वा नसो, काम करण्याचं ठरवलं तर अनेक कामे पूर्ण होतात. असंच एक उदाहरण आहे शिरूर नगर परिषदचे एक माजी नगरसेवक. शिरूर नगर परिषदवर आत्ता 2 वर्ष आले प्रशासन आहे, मात्र काम करण्याची आवड असूनसुद्धा त्यांनी प्रशासन काळात जवळजवळ 1.5 कोटी रुपयाचे रस्ते त्यांच्या प्रभागात केलेले आहे. आपल्यासोबत आहेत शिरूर नगर परिषदचे माजी नगरसेवक अभिजित काका पाचर्णे. काका, आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
आपण जवळजवळ या ठिकाणी 1.5 कोटी रुपयाचे रस्ते मंजूर करून कामं पण पूर्ण झालेली आहेत. काय सांगाल त्याबद्दल?
आता या रस्त्यांची अवस्था अतिशय वाईट होती. हा रस्ता पाचरणेमाळा ते हिंगणे पुलापर्यंत आहे. अशी 2-3 गावं आहेत पलीकडे जाणारी. त्या रस्त्याला पहिले भरपूर खड्डे होते. त्याचे जर जुने तुम्ही फोटो पाहिले तर अक्षरशः लोकांना तिथे जाता येत नव्हते. मग ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेत होतो त्यावेळेस काही कामं होती, पण 2 वर्ष झालं आता आम्ही माजी नगरसेवक झाल्यामुळे प्रशासन काळात आम्ही प्रकाश भाऊ धारीवाल असतील यांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या मागे लागून या 2 रस्त्यांची कामे अजितदादांच्या मार्फत त्या निधीच्या मार्फत आम्ही करून घेतली. त्या कामात आम्हाला CO madam असतील, संतोषजी शितोळे असतील, शरद भाऊ कालेवार असतील यांचं मोलाचं सहकार्य लाभलेलं आहे.
आपण पाहू शकता आता हा इथे या ठिकाणी सिमेंटचा रोड आहे. या ठिकाणी प्रचंड खड्डे आणि दगडचा रोड होता. तसाच तिथे जोशीवाडी व महादेवनगर या परिसरात तसाच रोड आहे. हा रोड आपण पाहू शकता. हा रोड पुणे जिल्हा व नगर जिल्ह्याला जोडणारा असून या ठिकाणी आपल्याला जो पूल दिसतोय तो नगर जिल्ह्यात हिंगणी गाव येतं त्या गावाला जोडणारा आहे आणि ह्या रस्त्यासाठी या पुलासाठी हा सिमेंट रोड करण्यात आलेला आहे. त्यामुळे सगळीकडे या रस्त्याची चर्चा असून नगरसेवक नसतानाही या मोठ्या प्रमाणात केलेल्या विकास कामाबद्दल शिरूर शहरात अभिजित पाचर्णे यांचं कौतुक होत आहे.